Aditi तटकरेच Raigadच्या पालकमंत्री होणार अशी चर्चा सध्या जोर धरू लागली. याचं कारण आहे महाराष्ट्र दिनी Raigadच्या ध्वजारोहणाचा मान आदिती तटकरेंना मिळालाय. शिवसेनेत मात्र यावरून नाराजी दिसते. Raigad जिल्ह्यात स्थानिक राजकारण फारच गुंतागुंतीचं आहे. इथे ठाकरे गट, शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप यांचं स्थानिक वर्चस्व टिकवण्यासाठी मोठी रस्सीखेच आहे. पालकमंत्रीपद हे फक्त एक पद नसून ते जिल्ह्यातील विकासाच्या निधीवर, प्रशासकीय निर्णयांवर प्रभाव टाकणार आहे. त्यामुळे कोणताही पक्ष किंवा गट सहजासहजी हे पद दुसऱ्याला देण्यास तयार नाही. त्यामुळेच या वादामागे केवळ सत्ता समीकरणांचा विषय नाही, तर काही सखोल राजकीय आणि सामाजिक कारणंही दडलेली आहेत. त्यामुळेच इथे पालकमंत्री पदाच्या वादातून शिंदेंची शिवसेना किंवा पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस माघार घेण्यास तयार नाही. त्यामुळेच हा तिढा गेल्या 4 महिन्यांपासून सुटत नाहीये. पण हा वाद सोडवून एका निर्णयावर येण्यासाठी तटकरेंनी संधीचा फायदा घेतला असल्याचं बोललं जात आहे. 15 दिवसांपूर्वी Raigadवरील एका कार्यक्रमासाठी केंद्रीय गृहमंत्री महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले होते. यावेळी स्नेहभोजनाच्या निमित्ताने amitshah Tatkare यांच्या Raigadमधील निवासस्थानी गेले होते. यावेळी देवेंद्र फडणवीस, ajitpawar, एकनाथ शिंदे हे उपस्थित होते. मात्र यावेळी भोजनाच्या निमित्ताने या नेते मंडळीत काय चर्चा झाली ही पुढे आलं नाही. यावेळेस तटकरे यांच्या निवासस्थानी मंत्री bharatgogawle यांनी जाणं टाळलं. त्यामुळे पालकमंत्री पदावरून चर्चा झाली असण्याची शक्यता आहे. केंद्रीय मंत्री amitshah हे suniltatkare यांच्या घरी जेवणासाठी जातात, त्याला राजकीय दृष्ट्या खूप महत्त्व आहे. यावेळी डिनर डिप्लोमसीतून नेमकी काय चर्चा झाली हे पुढे आलं नसलं तरी नक्कीच यावेळी अनेक अनौपचारिक चर्चा झाली असणार. मात्र या चर्चेतून नेमकं काय ठरलं हे समजण्यासाठी आणखी काही काळ वाट पाहावी लागणार आहे. पण महाराष्ट्र दिनी अदिती तटकरेंना ध्वजारोहणाचा मान मिळालाय. ध्वजावंदनाचा मान हा पालकमंत्र्यांचा असतो. मागच्या वेळी adititakare मंत्री असूनही त्यांना पालघरला पाठवण्यात आलं होतं. Raigad इथे वादामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी ध्वजवंदन केलं होतं. मग यावेळी कसा काय मान मिळाला याची चर्चा जोर धरू लागली आहे. त्यामुळे सध्या तटकरे आणि amitshah यांची ही भेट सार्थकी लागली असल्याचं बोललं जात आहे. तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून सांगा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.